चला.
देवळात चाललो आम्ही.
नमस्ते सर्वांना, मी अंजली कदम आणि स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. खरं तर हा व्हिडिओ थोडासा जुना आहे, कोकणातील व्हिडिओ आहे. सप्त्याला गेलेलो तेव्हाचे काही व्हिडिओज एडिट करायचे राहिले होते, तर नक्की व्हिडिओ पहा आणि व्हिडिओ कसा वाटतो कमेंटमध्ये नक्की कळवा. आमच्या गावातील म्हणजे माणी, तालुका खेड, जिल्हा रत्नागिरी येथील सप्त्याचा व्हिडिओ आहे हा. आता दुपारी सप्त्यासाठी जायचं आहे. सकाळी सहा वाजता सगळी तयारी चालू झालेली आहे.
काय करते? काय हो? चला.
देवळात चाललो आम्ही.
इथे छान सर्वजण तयार होऊन निघालेलो आहोत मंदिरामध्ये, जिथे सप्ताह आहे. खरं तर सप्त्याचा एक व्हिडिओ पहिला पार्ट आपण शेअर केलेला आहे यूट्यूबवर आपल्या चॅनलवर, तो तुम्ही पाहिला नसेल तर नक्की तोही व्हिडिओ पहा आणि हा सुद्धा व्हिडिओ कंटिन्यू पहा की कोकणामध्ये सप्त्यामध्ये किती मजा येते. खरं तर सप्त्यासाठी आम्ही तीन दिवस गेलो होतो गावी आणि आपले होळीचे पण व्हिडिओ पाहिलेत ना, ते सुद्धा कसे झाले कमेंटमध्ये नक्की कळवा. कोकणामध्ये प्रत्येक सणाला खूप मजा असते आणि खरंच खूप नशीबवान आहे कोकणी माणूस.
शेवटचा दिवस म्हणजे दहीकाल्याचा दिवस आणि या दहीकाल्याच्या निमित्ताने सेवेसाठी जी गवळण घेतलेली आहे नाथ महाराजांची गवळण प्रकरणामध्ये ही गवळण आहे. गवळणीमधून नाथ महाराज काय सांगतात? कैसी धावूनी वृंदावना मुरली वाजवितो काना, कासे पितांबर केसरी तिलक कुंडल शोभे काना, नंदाच्या हरीने कौतुक केले जाणे अंतरीच्या खुणा, काय करू बाई कोणाला सांगू नामाची सांगराणा, गोपाळा गोपाळा देवकी नंदन गोपाळा, गोपाळा गोपाळा देवकी नंदन गोपाळा, महायोग पीठे तटे भीमरथ्या वरपुंडरीकाय दातो मुनींद्र समागत्य तिष्ठतमानंद कंदम परब्रह्मलिंगम भजे पांडुरंगम.
पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम नमन.
मुलांची आई बरोबर. आणि श्रीकृष्ण एक ते पाच दहा वर्षाचा मुलगा. मग हे प्रेम झालं कसं आणि हे कधी झालं?
इकडे ये. काय एवढा दिसतोय?
जेवणामध्ये मिक्स भाजी, मिरची, आमटी, भात, पापड अशा बऱ्याचशा गोष्टी होत्या. इथे जेवण वगैरे झाल्यानंतर लहान मुलं खेळतायत अंगणामध्ये. अनन्या काव्यासुद्धा आहेत. आणि अनन्या काव्या काय येताना रस्त्यात जेवढी फुलांची झाडं दिसत आहेत, फुलं वेचण्यामध्ये दंग आहेत. काव्या मॅडमला फुलं हवी आहेत आणि गावची खरं तर हीच खरी मजा असते.
मंदिरातून घरात येईपर्यंत बरीचशी फुलं जमवून आणली काव्याने, पण मला काही याचा गजरा बनवता येत नाही. शिकायचा आहे बकुळीच्या फुलांचा, अबोलीच्या फुलांचा गजरा. आजचा हा कोकणातील व्लॉग व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.